बारामती शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटरवर विस्मृतीत गेलेला एक भुईकोट आहे. या भुईकोटाला पारवडीचा किल्ला म्हणून ओळखतात. पुण्यापासून पारवडी शंभर किलोमीटर आहे. पारवडी गावाच्या नदीकाठावर हा भुईकोट भक्कमपणे उभा आहे. शिवकाळानंतर बांधलेल्या या कोटाला चार भक्कम बुरुज आहेत. मुख्य दरवाजातून आत आल्यावर तटभिंतीवर जाण्यासाठी दोन्ही बाजूला जिने आहेत. गडाची लांबी रुंदी दीडशे बाय एकशे पंचवीस फूट आहे. मुख्य प्रवेशद्वार हे पूर्वेकडे आहे. संपूर्ण किल्ल्याची तटबंदी घडीव दगडांची आहे. वरील भाग विटांनी नक्षीदार बांधला आहे. बारामतीच्या अमरसिंह निंबाळकरांसोबत भेट झाली असता त्यांनी या गडाविषयी माहिती सांगितली. किल्ल्याची तटबंदी मजबूत असल्याने संपूर्ण फेरी मारता येते. बुरुजावर बंदूक व तोफांच्या मारगिरीसाठी जंग्या व झरोके आहेत. गडाच्या उत्तरेला एक लहानसा दरवाजा आहे व बुरुजात खोल्या आहेत. किल्ल्याच्या मध्यभागी वाड्याचे अवशेष आहेत. याशिवाय किल्ल्यात एक विहीर व दक्षिणेकडे चोर दरवाजाही आहे. संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी अर्धा तास पुरेसा होतो. स्थानिक जाणकारांकडून हा भुईकोट गावडे घराण्याचा असल्याचं समजतं. या भुईकोटात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावरील चित्रपटाचे चित्रीकरण झालेले होते.